श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र येत असतं त्याचप्रमाणे चैत्र नवरात्राची सुद्धा चैत्र नवरात्री सुद्धा असते. वर्षातून 4 नवरात्री येत असतात, त्यापैकी 2 नवरात्री ह्या गुप्त असतात, तर एक असते ती म्हणजे शारदीय नवरात्र आणि एक असते ती म्हणजे चैत्र नवरात्र. चैत्र नवरात्र जी आहे तर ती गुढीपाडव्याच्या दिवसापासून सुरू होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्षाची सुद्धा सुरुवात होत असते आणि चैत्राची सुद्धा सुरुवात होत असते. तर गुढीपाडव्याचा जो दिवस आहे तर हा दिवस अतिशय दिवस चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस असतो. चैत्र नवरात्री जी आहे तर ती दुर्गा मातेला समर्पित असते. 9 दिवस मा दुर्गा देवीची पूजा सेवा केली जाते आणि अखंड दिवा लावला जात असतो. काही जणांच्या घरामध्ये घटस्थापना सुद्धा केली जाते, परंतु जरी आपल्याकडे घट बसवत नसतील किंवा चैत्र नवरात्री साजरी करत नसतील तरी सुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीच्या काही सेवा ज्या आहेत तर त्या आवर्जून या चैत्र नवरात्रीमध्ये करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या कुटुंबाचे कल्याण होईल आणि आपली प्रगती सुद्धा होईल. आपल्या कुलदेवीचा जर आपल्यावरती कृपा आशीर्वाद असेल तर आपल्या घराची प्रगती ही निश्चितपणे होत असते, परंतु कुलदेवी जर आपल्यावरती नाराज असेल तर मात्र काही केला आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही, कारण कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळांचं रक्षण करत असते. चैत्र नवरात्री जी आहे तर ती आत्मशुद्धी आणि मुक्तीसाठी साजरी केली जाते. या चैत्र नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची सेवा करायची आहे, त्याचप्रमाणे दुर्गा देवीची, माता लक्ष्मीची सुद्धा आपण पूजा सेवा आराधना करत असतो. आता या चैत्र नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीच्या कोणत्या 2 सेवा ह्या प्रामुख्याने करायच्या आहेत, त्याचप्रमाणे या 9 दिवसांमध्ये आपण काय करावे काय करू नये याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. चैत्र नवरात्रीची पूजा ही शारदीय नवरात्री सारखीच असते. या दिवसांमध्ये देवीची आराधना केली जाते तर देवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. घरामध्ये मांगल्य, आरोग्य, सुख, शांती, समृद्धी नांदते. आता या 9 दिवसाची पहिले दिवस 3 दिवस जे आहेत तर ते ऊर्जेचे देवी दुर्गा मातेला समर्पित आहेत. त्यानंतरचे 3 दिवस हे संपत्तीची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहेत आणि त्यानंतरची शेवटचे 3 दिवस हे विद्येची देवी माता सरस्वती देवीला समर्पित असतात. त्यामुळे माता सरस्वती, दुर्गा माता आणि आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा आराधना करायची आहे आणि त्याचबरोबर आपली कुलदेवी आहे तर तिचा सुद्धा काही सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहे. दररोज आपण कुलदेवीचा जो मंत्र आहे तर तो 11 माळी मंत्र म्हणू शकतो. इतके शक्य नसेल तर आपल्याला किमान 108 वेळा आपल्या कुलदेवतेचा जो मंत्र आहे तर तो पठण करायचा आहे, म्हणायचा आहे. कुलदेवतेचा आपल्याला दररोज मनोभावे पूजा आराधना जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर कुलदेवीची सर्वात अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे आपल्याला कुलदेवीची ओटी जी आहे तर ती आवर्जून भरायची आहे. तिच्या मूळस्थानी जाऊन आपण ही ओटी भरू शकता, कारण वर्षातून एकदा आपल्याला कुळाचार जो आहे तर तो करायचा असतो. म्हणजेच काय तर कुलदेवीची ओटी भरायची असते. आता आपण ही शारदीय नवरात्रीमध्ये सुद्धा भरू शकतो किंवा आपण चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा भरू शकतो. जरी शारदीय नवरात्रीमध्ये तुम्ही ओटी भरली नसेल तरी आवर्जून या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आणि जरी आपल्याला मूळस्थानी जाणं शक्य नसेल तरी घरीच आपण आपल्या घरामध्ये जो कुलदेवीचा फोटो आहे, टाक आहे किंवा मूर्ती असते त्यासमोर आपण ही ओटी भरू शकता. आणि जेव्हा आपण मूळस्थानी जाऊ त्यावेळी ही ओटी घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीला ती ओटी जी आहे तर ती अर्पण करायची आहे. चैत्र नवरात्री जी आहे तर या 9 दिवसांपैकी सप्तमी, अष्टमी, अष्टमी आणि नवमी हे शेवटचे जे 3 दिवस असतात तर या 3 दिवसामध्ये ओटी भरणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे या 3 दिवशी आपण ओटी भरू शकता. आणि जर या 3 दिवसांमध्ये आपल्याकडे जर काही प्रॉब्लेम असेल, प्रॉब्लेम येणार असेल तर आपण अगोदरच जरी ही ओटी भरली तरी सुद्धा चालेल. आणि जरी आपल्याला चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ही ओटी भरणं शक्य झाले नाही तर आपण संपूर्ण चैत्र महिन्यामध्ये सुद्धा कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. पण ती ओटी भरताना ती साडीने भरायची आहे, कारण आपण वर्षातून एकदाच ही ओटी भरत असतो, त्यामुळे साडीचा वापर आपल्याला करायचा आहे. साडी नऊवारीच असावी. साडी खण, त्यावरती गहू, नारळ, त्याचप्रमाणे दक्षिणा, एक सुपारी, हळकुंड, बदाम, त्याचबरोबर खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे. गजरा, वेणी तर असं सर्व साहित्य आपल्याला त्या ओटीमध्ये ठेवायचं आहे. तीळ तांदूळ थोडेसे त्या वटीमध्ये टाकायचे आहे. सौभाग्य ठेवायचं आहे. या मग यामध्ये आपण मंगळसूत्र ठेवू शकता किंवा टिकलीचं पॉकेट ठेवू शकता, हळदी कुंकवाचा करंडा किंवा बांगड्या सुद्धा ठेवू शकता. तर अशी आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची आहे. तर अशा प्रकारे पहिली सेवा जी आहे तर ती म्हणजे आपण कुलदेवीची ओटी आहे तर ती भरू शकता. यानंतर आपण काय करू शकता, तर या 9 दिवसांमध्ये 9 दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी किंवा 9च्या 9 दिवस आपण आपल्या कुलदेवतेला कुंकुमार्चन कुंकाने करू शकता. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर आपल्याला देवीच्या चरणांपासून ते मस्तकांपर्यंत कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं असतं. हे कुंकू कोरडं असावं आणि आपल्या कुलदेवतेचा जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणत आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं असतं. आणि कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे तर आपण जेव्हा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असतो त्यावेळेला आपल्याला ते आपल्या कपाळावरती लावून जायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या कामामध्ये यश मिळते. आणि एकदा आपण कुंकुमार्चन केलेलं जे का कुंकू आहे तर त्याचा वापर करून आपण पुन्हा सुद्धा या कुंकवानेच कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे पहिल्या दिवशी कुंकुमार्चन म्हणजेच पहिल्या दिवशी आपण ज्या कुंकवाने कुंकुमार्चन केलेलं आहे तेच कुंकू आपण दुसऱ्या दिवशी परत कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकता. फक्त इतर कोणत्याही पूजेमध्ये किंवा धार्मिक विधीमध्ये किंवा बाहेरच्यांसाठी आपल्याला हे जे कुंकू आहे तर ते वापरायचं नाही, एवढी आपल्याला काळजी आवर्जून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कुलदेवतेला आपण कुंकुमार्चन करू शकता. याचप्रमाणे आपण अक्षदार्चन सुद्धा करू शकता. फक्त कुंकवाऐवजी आपल्याला अखंड तांदूळांचा वापर करायचा आहे आणि अशा पद्धतीनेच आपल्या देवीला अक्षदार्चन जे आहे तर ते करायचं आहे. आता आपण हे करताना किती वेळा करू शकता, तर 11 वेळा, 51 वेळा, 16 वेळा, 108 वेळा. तर असं आपण हे अक्षदा अर्चन जे की जे आहे किंवा कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. नवरात्रीमध्ये आपण कुंकुमार्चन तर आपल्या कुलदेवतेला केलं तर याचे सुद्धा आपल्याला शुभ फळ आपल्याला मिळत असतं. कुलदेवतेचा कायम कृपा आशीर्वाद जो आहे तर तो सुद्धा आपल्याला मिळत असतो. कुलदेवीची ओटी भरणे आणि कुलदेवीला कुंकुमार्चन करणे तर ह्या दोन अतिशय उच्च कोटीच्या प्रभावी सेवा आहेत ज्या आपण या चैत्र नवरात्रीमध्ये करू शकता. त्याचप्रमाणे या चैत्र नवरात्रीमध्ये आपण अजून कोणकोणत्या गोष्टी करू शकता. तर चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गा मातेची सुद्धा उपासना करायची आहे. जवळपास जर दुर्गा मातेचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला 9 दिवस दुर्गा मातेला लाल रंगाची फुले जी आहे तर ती अर्पण करायची आहे. 9 दिवस आपण देवी मातेचा शृंगार जो आहे, साज जो आहे तर तो करू शकता. त्याचप्रमाणे उपवास सुद्धा आपण करू शकता. तसेच अष्टलक्ष्मी तिथीला आपल्याला कन्यापूजन जे आहे तर ते करायचं आहे. म्हणजे 9 कन्यांना घरी बोलवायचं आहे, त्यांचा मान सन्मान आपल्याला करायचा आहे, त्यांना गोडधोड जेवू घालायचं आहे, त्यांना काहीतरी छोटी मोठी भेटवस्तू जी आहे तर ती द्यायची आहे. त्याचबरोबर संपूर्ण 9 दिवस आपण अखंड दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये लावू शकता. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये अखंड दिवा लावत असतो त्याप्रमाणे आपण या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा जरी घटस्थापना करत नसलो तरी सुद्धा आपण आपल्या कुलदेवतेसमोर अखंड दिवा जो आहे तर तो लावू शकता. आता या 9 दिवसांमध्ये आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, काही नियमांचं पालन देखील करायचं आहे. तरच आपण जी काही करणार आहोत म्हणजे ज्या काही पूजा सेवा करणार आहोत तर त्याचं जे शुभ फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होईल. तर कोणत्या त्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला या 9 दिवसामध्ये करायच्या नाही? तर चैत्र नवरात्रीमध्ये नखे केस कापू नका, त्याचप्रमाणे मांसाहार घरामध्ये करू नका. जरी आपण उपवास करत नसलो तरी सुद्धा मांसाहार करणं, मद्यपान करणे हे आपल्याला टाळायचं आहे. कांदा लसणाचा वापर आपल्याला टाळायचा आहे, कारण कांदा लसूण हा तामसिक आहार मानला जातो. त्याचबरोबर या 9 दिवसांमध्ये काळे कपडे घालू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चैत्र नवरात्रीमध्ये लिंबू जे आहे तर ते कापू नका, कारण असं करणं शुभ मानलं जाते. तर तसेच या 9 दिवसांमध्ये काळे कपडे घालू नयेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चैत्र नवरात्रीमध्ये लिंबू जे आहे तर ते कापू नये, असं करणे अशुभ मानले जाते. त्याचबरोबर दिवसा झोपणे टाळायचे आहे. चामड्याच्या वस्तूंचा वापर जो आहे तर तो सुद्धा आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये टाळायचा आहे. देवी दुर्गा देवीची आपल्याला मनोभावे पूजा सेवा आराधना करायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर होतील. त्याचबरोबर आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळेल. तसेच आपल्याला या चैत्र नवरात्रीमध्ये कोणत्याही महिलांचा अनादर जो आहे तर तो करायचा नाही. तर अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहे आणि आपल्याला आवर्जून होईल तेवढी सेवा आपल्या कुलदेवीची आपल्याला या चैत्र नवरात्रीमध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना शक्य आहे तर आता ह्या सेवा करणं, तर काहीच नाही शक्य झालं त्यांनी किमान 16 वेळा एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे.
किंवा एक वेळा तुम्ही श्री सुक्ताचं पठण जे आहे तर ते तुम्ही करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या कुलदेवीच्या आपल्या हातून ज्या काही सेवा आहेत तर त्या करायच्या आहे. अनेक जण या चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठाचं, दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण देखील करतात. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुमच्याकडनं जी सेवा करणं होईल ती करण्याचा प्रयत्न करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.